हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी gk या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, कोणत्या फुलाचे वजन दहा किलो असते? ऑप्शन ए सनफ्लॉवर, बी कमळ, सी रिफ्लेसिया, डी गुलाब. फ्रेंड्स, तुम्हाला जर उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी रिफ्लेसिया. रिफ्लेसिया हे फूल मलेशिया आणि इंडोनेशियामध्ये आढळून येतं. ही एक परजीवी वनस्पती आहे ज्याचं फूल वनस्पती विश्वातील सर्व वनस्पतींच्या फुलांपेक्षा मोठे आहे. त्याचे सुमारे चौदा मीटर व्यास एवढे आहे आणि त्याचे वजन दहा किलोपर्यंत असते. प्रश्न दुसरा आहे, असा कोणता सजीव आहे ज्याचे हृदय कार एवढे असते? Option A starfish, B shark, C blue whale, D dolphin. Friends, तुम्हाला जर उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे option C blue whale. Blue व्हेलचे हृदय सुमारे पाच फूट लांब, चार फूट रुंद आणि पाच फूट उंच असते. त्याचे वजन सुमारे चारशे पाऊंड म्हणजेच एकशे ऐंशी किलो एवढे असते. प्रश्न तिसरा आहे, मसाल्याची राणी कोणाला म्हणतात? ऑप्शन ए दालचिनी, बी काळी मिरी, सी लवंग, डी वेलची. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी वेलची. वेलची एलेटारिया वेलचीला मसाल्याची राणी असं म्हटलं जातं, कारण याचा औषध म्हणून उपयोग होतो व तसेच खाण्यापिण्याच्या चव वाढवण्यासाठी देखील याचा उपयोग करतात व शक्यतो जनरली सगळेजण चहामध्ये याचा उपयोग होतो. प्रश्न चौथा आहे, कोणते फळ पाण्यावर तरंगते? ऑप्शन ए पेरू, बी आंबा, सी फणस, डी सफरचंद. फ्रेंड्स, उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी सफरचंद. सफरचंदच्या व्हॉल्यूममध्ये पंचवीस टक्के हवा असते, त्यामुळे सफरचंद हे पाण्यावर तरंगते. प्रश्न पाचवा आहे, रातआंधळेपणा कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो? ऑप्शन ए ए जीवनसत्व, बी ब जीवनसत्व, सी क जीवनसत्व, डी ड जीवनसत्व.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, ए जीवनसत्व. रातांधळेपणा हे व्हिटॅमिन एच्या कमतरतेच्या पहिल्या लक्षणांपैकी एक आहे. याच्या अधिक गं गंभीर स्वरूपात व्हिटॅमिन एची कमतरता कार्नियाला खूप कोरडी बनवते व अंधत्व आणते. त्यामुळे डोळ्यातील पडदा आणि कार्नियाला नुकसान होते. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा व तुमची किती प्रश्नांची उत्तरं बरोबर आली हे देखील कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून सर्वात आधी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.